महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेला आता Nana patole यांनी दांडी मारल्याचं सध्या दिसतंय. आजच्या पत्रकार परिषदेला Nana patole जाणार नाहीयेत. नाना पटोलेंच्या ऐवजी बाळासाहेब थोरात आता उपस्थित राहणार आहेत. ना ठाकरे पवारांसोबत काँग्रेसकडून आता थोरात उपस्थित राहतील. पटोलेंच्या महाविकास आघाडीतील मोठा भाऊ छोटा भाऊ वक्तव्यानं खरं तर वादाची ठिणगी पेटलेली होती. नाना पटोलेंच्या वक्तव्यानं महाविकास आघाडीत वाद निर्माण झाला अशी राजकीय वर्तुळात चर्चा होती आणि वादाच्या या पार्श्वभूमीवर पटोले यांना पत्रकार परिषदेपासून दूर ठेवल्याच्या सध्या चर्चा सुरू आहेत. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आज महाविकास आघाडीची महत्त्वाची अशी पत्रकार परिषद पार पडणार आहे. मात्र Nana patole यांनी या पत्रकार परिषदेला दांडी मारल्याचं सध्या दिसतंय. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आपण सध्या पाहतोय Nana patole यांची या पत्रकार परिषदेला दांडी मारल्याचं सध्या दिसतंय, काय माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, आपण माहित आहे की आज महाविकास आघाडीची महत्वपूर्ण अशी पत्रकार परिषद आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही महत्वपूर्ण अशी पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीचे सर्व मोठे नेते उपस्थित राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून Nana patole उपस्थित राहणे अपेक्षित होतं. मात्र Nana patole आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार नाही आहेत. आज त्यांच्याऐवजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. मात्र नेमकं Nana patole हे गेल्या दोन दिवसांपासून भंडारा जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी आहेत. तर मुंबईवरून आल्यानंतर आणि त्यानंतर आता गेल्या काही दिवसांपूर्वी जो वाद झालेला होता किंवा एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न झालेला होता, मोठा भाऊ छोटा भाऊ किंवा काँग्रेसला ज्या काही जागा मिळालेल्या आहेत लोकसभा निवडणुकीत त्यावरून संजय राऊत यांनी काही वक्तव्य केली होती, तर त्यावरून Nana patole या पत्रकार परिषदेला उपस्थित राहणार नसल्याचे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. मात्र नेमकं कारण काय आहे आता हे Nana patole स्वतः सांगू शकतील. त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेला मात्र Nana patole उपस्थित राहणार नाही एवढं निश्चित. गौरी,
राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.